नमस्कार, राम राम मित्र. आज आपण तेलगाव या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आज आढावा घेणार आहोत. मित्र, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट. मित्र, हे तेलगाव या रेल्वे स्टेशनची इमारत, या इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि गेट पण बसवण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी फक्त या इमारतीला कलर देण्याचा राहिलेला आहे. आणि मित्र, आज आपण खूप दिवसानंतर या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी येण्याचा एकच उद्देश की बाबा या ठिकाणी नवीन काही काम झालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी. तर मित्र, हे आज आपण या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी हे बघू शकतात, हा रेल्वे रूळ आकारण्यात आलेला आहे आणि रेल्वे स्टेशन पासून समोर म्हणजे वडवणी या दिशेला या ठिकाणापासून कुठपर्यंत काम झालेलं आहे आणि या तेलगाव या रेल्वे स्टेशन पासून सिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या दिशेने पण कुठपर्यंत काम झालेलं आहे हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग समोर या ठिकाणी कुठपर्यंत हे काम झालेलं आहे हे आज या ठिकाणी पाहणार आहोत. मित्र, काही मित्रांच्या कमेंट्स होत्या की बाबा आम्हाला तेलगाव या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा दाखवा, त्यामुळे आज आपण तेलगाव या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी हे बघत आहोत, या ठिकाणच्या कामाचा आढावा घेत आहोत. बघू शकतात मित्र, हे काम अशा प्रकारे या ठिकाणी झालेलं आहे. हा रेल्वे रूळ आकारण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी हे बघू शकतात रेल्वे स्टेशनची इमारत आणि आजूबाजूला अजून हे साफ करायचं राहिलेलं आहे, हे पण लवकरच करतील. इतर या ठिकाणी फक्त मित्र हो रेल्वे रूळ आतरण्याचंच काम पूर्ण झालेलं आहे आणि हे बाजूला बघू शकतात अजून या ठिकाणी निश्चितच एका रेल्वे रूळ नवीन होईल असे वाटत आहे. हा जो रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे हे आपण वडवणी या दिशेने कुठपर्यंत काम झालेलं आहे हे पाहणार आहोत. चला तर मग मित्र समोर या तेलगाव या रेल्वे स्टेशन पासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरती हा जो ब्रिज आहे या ब्रिजचं काम अगोदर राहिलेलं होतं. आज हा ब्रिज 60% काम झालेलं आहे आणि राहिलेलं काम लवकरच पूर्ण होईल. चला तर मग मित्र समोर या दिशेने बघू शकतात, या इथपर्यंत हा रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे. हे अशा प्रकारे या ठिकाणचे काम बघत आहोत. या इथपर्यंत हा रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे आणि समोर मित्रो, या वडवणी या साईडला समोर हा पुलाच्या पलीकडून पण रेल्वे रूळ आतरायचा बाकी राहिलेला आहे आणि ती पण लवकरच आतरून घेतील. चला तर मग मित्रो, आणि आता तेलगाव या रेल्वे स्टेशन पासून आपण सिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या दिशेने झालेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, आपण जो धारूर रोड आहे या ठिकाणी या साईडला ही रेल्वे रूळ आतरण्याचं काम तिथपर्यंत पूर्ण झालेलं आहे हे पाहणार आहोत. हे अशा प्रकारे आपण धारूर रोड या दिशेने जात आहोत. आणि मित्र, या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे हे आपण बघत आहोत. हा जुना रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे आणि लवकरच नवीन रेल्वे रूळ घेऊन या ठिकाणी रेल्वे येईल. मित्रो, तुमच्या काही कमेंट्स असतील तर ते आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत की तेलगाव या रेल्वे स्टेशन पासून समोर धारूर रोड या इथपर्यंत याच दिशेने जात आहोत. बघू शकतात मित्र, हा या ठिकाणी साईडला पण खूप पेस आहे आणि या हा रेल्वे रूळ झाल्याच्या नंतर या साईडला पण एक रेल्वे रूळ होईल असे चान्सेस या ठिकाणी दिसत आहेत. खूप दिवसानंतर या ठिकाणचं कामाचा आढावा आज आपण घेत आहोत. मित्र, तुम्हाला Raimur railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती आहे. आणि या पुढेही या मार्गावरील जे नवीन कामाचे अपडेट नक्कीच देत राहू. मित्रांनो, हे अशा प्रकारे आपण धारूर रोड या दिशेने जात आहोत आणि हे या ठिकाणी बघू शकतात पूर्ण हे या साईडला पण हा रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी या रेल्वे रुळामध्ये जी खडी असते ती खडी आतरायची राहिलेली आहे, ही पण लवकरच आतरून घेतील. बघू शकतात मित्र, हे अशा प्रकारे पूर्ण काम झालेलं आहे आणि समोर पण आपण जाणार आहोत धारूर रोड. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Telgaon road, sorry, Telgaon railway station ते धारूर रोड या इथपर्यंत झालेल्या कामाचा आढावा घेत आहोत. आणि याही पुढील काही काम झालेलं असेल ते पण आपण या नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
चला तर मग मित्र, हे अशा प्रकारे आपण आता धारूर रोड या इथे एक खूप असा मोठा ब्रिज होत आहे. या ब्रिजच्या कामाचा आढावा घेऊ. चला तर मग धारूर रोड या दिशेने जाऊ आणि या ठिकाणच्या कामाचा आढावा पाहू. तोपर्यंत माझ्यासोबत व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा. मित्रो, या इथून आपण धारूर रोड या लगत आलो आहोत आणि या ठिकाणी फक्त खडी आलेली आहे आणि समोर आपण बघू शकतात की हा अशा प्रकारे या ठिकाणी रेल्वे रोड आतरायचा बाकी आहे आणि आपण धारूर रोड या ठिकाणी आलो आहोत. हा ब्रिज बघत आहोत. चला तर जवळ जाऊन या ब्रिजचा आढावा. मित्र, हे धारूर या शहरांना जोडणारा महत्वाचं ब्रिज आणि आपण या ठिकाणी आलो आहोत. हे काम चालू आहे या ब्रिजचं. या अशा प्रकारे या ठिकाणी कामाला वेग आहे आणि लवकरच होईल असं दिसत आहे. खूप मोठा असा हा ब्रिज. मित्र, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.